Jitendra Awhad आंची नुकतीच प्रेस कॉन्फरन्स झाली आहे. त्यांनी जनसुरक्षा कायद्याअंतर्गत बोलले आहेत की पत्रकारांची ही गळचेपी आहे, जर पत्रकारांनी एखादी बातमी लावली तर त्यांना पोलीस अंदर करतील.
बघा, हे ना वैचारिक जेहाद असल्यासारखं आहे पसरायचं. मला सांगा, Jitendra Awhad आंनी मॅरेज जिहादवर बोललं पाहिजे. पत्रकारांना भीती घालण्याचं कारण नाही. ह्या देशामधलं पिल्लर जे होते, ह्या देशामधलं फोर्थ इस्टेट जे आहे ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे बहाल केलेलं आहे, जे अधिकार बहाल केलेले आहेत फोर्थ इस्टेट म्हणून, त्याच्यामुळे Jitendra Awhad आंनी जे आहे मुंब्रा आणि कौसामध्ये मुंब्रा आणि कौसामध्ये कोणी पाकिस्तानी आहेत का हे सांगा. तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत, तुम्ही पब्लिक सर्वंट आहेत जितेंद्र, तुम्ही ते सांगितलं पाहिजे. ते सुचत नाही. आमच्या पत्रकारांना भीती घालल्या एवढे तुम्ही मोठे कधी झालात? हे भीती पत्रकारांना चालत नाही. मॅरेज जिहादवर बोला, किती आणल्यात पाकिस्तानातून, त्यांच्या काय कारवाई आहेत ह्याच्यावर जितेंद्रनं बोललं पाहिजे आणि ते अपेक्षित आहे जितेंद्रकडून.